स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला शिवसेना पक्ष नाव आणि चिन्हासहित समग्र पक्षच पळवणं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरद पवारांनी स्थापन केला त्यांच्याच हयातीमध्ये तो पक्ष त्यांचा नाही असा न्याय मिळणं, म्हणजे या दोन्ही घटना महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील अतिशय वेदनादायी आणि कटू अनुभव देणाऱ्या, म्हणजे त्यावर विश्वास ठेवायचा तर तो कसा असा सामान्यांना पडलेला हा प्रश्न होता. आणि त्यातच हे दोन्ही पक्ष फुटले त्याच्या पाठीमागची कारणं सांगितल्या जात होती किंवा जेवढे आजवर भाजप प्रवेश झालेत म्हणजे काँग्रेसमधून, शिवसेनेमधनं अथवा राष्ट्रवादीमधनं जी काही लोक बाहेर नेते फुटून आले आणि त्यांनी भाजपामध्ये प्रवेश घेतला, त्या सर्व नेत्यांचा एक म्हणजे त्यांच्यामध्ये एक समान धागा होता आणि तो समान धागा म्हणजे त्यांच्यावर दाखल असलेले गुन्हे अथवा त्यांची न्यायालयीन काही तपास यंत्रणाची जी प्रकरण आहेत, तपास यंत्रणांचा त्यांच्यावर असलेला दबाव, यातून त्यांचे प्रवेश झाले असा आरोप काँग्रेस अथवा राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, विरोधी पक्ष हे भाजपावर लावत आले होते. आणि यामध्येच म्हणजे यामध्ये सत्यता किती, असत्यता किती हा जरी संशोधनाचा भाग असला तरी नाशिकमध्ये म्हणजे जे शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल म्हणजे हकालपट्टी करण्यात आलेले आणि दुसरे नाशिक शहर महानगर प्रमुख जे मामा होऊ घातलेला प्रवेश तो कोणत्या धर्तीवर झालाय, म्हणजे त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आले होते ते गुन्हे ज्यानं दाखल केले त्यानं ते गुन्हे मागे घेतले आणि ते मागे घेताना त्यानं ते भाजपा प्रवेश करत आहेत हे दोन्ही नेते. म्हणून हिंदू आणि हिंदू राष्ट्रासाठी, हिंदूसाठी मी हिंदुत्ववादी संघटनेचं काम पूर्वापार करत आलोय आणि त्यामुळे मी यांच्यावरचे गुन्हे मागे घेतोय, तक्रार मागे घेतोय आणि त्यांचं कारण त्यांचा भाजपा प्रवेश होतोय. हे जे जे आरोप होते, ज्या तक्रारी गुन्हे होते ते मागे घेण्यात आले आहेत आणि घेणारा जो व्यक्ती आहे तो, त्याचं नाव गजू घोडके, तो सांगतोय की मी हिंदुत्ववादी संघटनाचं काम करतोय आणि त्यांचा भाजपा प्रवेश होतोय, म्हणजे हिंदू विकासाकडे जातोय किंवा हिंदूंचा हिंदू राष्ट्रासाठी, हिंदू संघटनांसाठी ही अतिशय चांगली गोष्ट आहे म्हणून तो सांगतोय. म्हणजे तो एक प्रकारे आजवर जे काही घटना घडल्या म्हणजे राजकीय प्रवेश भाजपामध्ये झाले त्यांना या घटनेनं दुजोरा मिळतो काय, यामध्ये काही तथ्य आहे काय? आणि असं असेल तर मग ही महाराष्ट्राच्या राजकारणासाठी फार मोठी शोभा देणारी गोष्ट अजिबात नाही आहे. मग मित्रांनो, सुधाकर बडगुजर जे म्हणजे त्यांचा संबंध म्हणजे कोण तो दाऊद इब्राहिम म्हणजे जे मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडून आणले होते त्या प्रकरणातील एक दहशतवादी, एक अतिरेकी असलेला सलीम कुत्ता याबरोबर सुधाकर बडगुजर त्यांचा नाच व्हिडिओ, नाचताना पार्टीतला एक व्हिडिओ घेऊन हे नितेश राणे असतील, हे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा यावर विधानसभेमध्ये, विधानमंडळामध्ये भाष्य केलंय. म्हणजे एवढ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले, त्यांच्यावर तपासही लावलाय आणि आणखीन आजही त्यांच्यावर अनेक गुन्हे आहेत. मग जर त्यांच्या ते गुन्हे असताना त्यांचा भाजपा प्रवेश जर प्रशस्त झाला असेल, त्यांचा मुलगा कोण तो, मला वाटतं त्याचं नाव दिलीप बडगुजर. आता हा दिलीप बडगुजर याच्यावर खुनासारखा गुन्हा आहे हो, मकोका अंतर्गत त्यावर कारवाई करण्यात आलेली आहे असंही माहिती समोर येते आहे. मग असं असताना नितेश राणे यांच्या या बडगुजर यांच्या संदर्भात बोलताना ते आता 100% हिंदुत्ववादी झालेत असं बोलतायत. आणि ते म्हणजे जे आम्ही मागच्या काळामध्ये जे काही मोर्चे काढले होते ते आमच्या खांद्याला खांदा लावून हे बडगुजर आमच्याबरोबर हिंदुत्वाचा लढा लढत होते, म्हणजे ते हिंदुत्ववादी झालेत. आणि यांचेच व्हिडिओ घेऊन हे नितेश राणे त्यांना अतिरेकी ठरवत होते, दहशतवादी ठरवत होते, सलीम कुत्ताबरोबर त्यांचे संबंध आहेत म्हणून सांगत होते. ते बडगुजर आता भाजपामध्ये गेले. आणि तशीच घटना आता जे काही भाजप म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमधनं जे शिवसेनेचे त्या उपनेते असलेले सुनील बागुल यांच्यावरही घरात घुसून काही मारहाण वगैरे अशी काही प्रकरणं तक्रार दाखल झाली होती. आणि त्यामध्ये नाशिक महानगर प्रमुख असलेले म्हणजे तेही हकालपट्टी झालेले उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेतनं, त्यांना सुद्धा म्हणजे त्यांच्यावर त्या दोघांवरच्या जे तक्रारी आहेत त्या आता मागे घेण्यात आल्या. म्हणजे गंभीर स्वरूपाचा गुन्हे त्यांच्यावर दाखल करण्यात आले आणि आता तक्रार मागे घेऊन त्या तपासामध्ये काहीच सापडलं नाही आणि म्हणून तक्रारदारानं तक्रार मागे घेतली, म्हणून म्हणजे त्यांचा भाजपमध्ये होणारा प्रवेश हा त्याचा मार्ग प्रशस्त झालेला आहे. म्हणजे शिवसेनेमधनं हकालपट्टी झालेले किंवा शिवसेनेतनं जे काही आजवर भाजपामध्ये गेलेले, मग त्यामध्ये खूप मोठी वर्ग आहेत त्यांची यादी, म्हणजे ते एकनाथ शिंदे बरोबर गेले काय, किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवारांबरोबर गेले काय, पण भाजपाशी संलग्न असणाऱ्या पक्षामध्ये किंवा भाजपामध्ये प्रवेश करणारे जे काही नेते आहेत, राजकीय नेते, यांच्यावर कुठेतरी तपास यंत्रणांचा दबाव होता आहे, यामुळेच ही लोक भाजपा प्रवेश करतायत का? जसा म्हणजे हे गजू घुडके यांची जी म्हणजे त्यांनी तक्रार मागे घेतली आणि तक्रार मागे घेण्याचं कारण त्यांनी सांगितलंय की मी हिंदुत्ववादी संघटनांमध्ये काम करत असल्यामुळे आणि हिंदुत्वाचा, हिंदू राष्ट्राचा विचार करून सुनील बागुल आणि मामा किंवा नितेश राणे म्हणतात त्याप्रमाणे सुधाकर बडगुजर, त्यांचे चिरंजीव दिलीप बडगुजर, म्हणजे यांचे जे प्रवेश होत आहेत भाजपामध्ये ते कुठंतरी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतात आणि मग तक्रारी मागे होतात, मग त्यांचा भाजपा प्रवेश करून घेतला जातो. म्हणजे जेवढ्या जेवढ्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत किंवा होते आहेत अशा सर्वांना म्हणजे भाजपामध्ये प्रवेश मिळत असेल तर जो आरोप विरोधी पक्षांकडनं केला जातो, वारंवार त्याचा पुनरुच्चार केला जातो की हे पक्ष फोडण्यासाठी ED, CBI, income tax अशा तपास यंत्रणांचा वापर केला जातो, पोलिसी बळाचा वापर केला जातो आणि पक्ष फोडले जातात आणि त्यांचा भाजपा प्रवेश केला जातो आणि सत्तेचा मार्ग सुकर केला जातो, असा भाजपावर नेहमी आरोप होतो. मग शिवसेना पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडण्यासाठी अशा पद्धतीनं त्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातात आणि मग मागे घेऊन त्यांचा भाजपा प्रवेश घडून आणला जातो, असं बोललं जात असेल किंवा असं प्रथमदृष्ट्या दिसत असेल तर मग जो आरोप होतोय त्या आरोपात काही तथ्य आहे का की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष फोडण्याकरिता देवेंद्र फडणवीस भाजपा हा पोलिसी बळाचा वापर त्यांच्याकडून केला जातो, या आरोपामध्ये काही तथ्य आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.